ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या शास्त्रात असे 5 रत्न आहेत जे तुमचं नशीब जबरदस्तपणे बदलू शकतात. त्यामुळे आपलं आयुष्य एका वेगळ्याच दिशेला वळू शकतं. ते सुख समृद्धी आणि सौख्याने भरून जाईल. घरात भरभराटी येईल आणि आपल्याला असलेल्या इतर समस्या देखील कमी होऊ शकतात. कोणती आहेत ती 5 रत्न, चला जाणून घेऊया. पण त्याआधी एक महत्त्वाची गोष्ट सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे यापैकी कोणतेही रत्न घालताना सावधगिरी, गुरुजींचं मार्गदर्शन आणि योग्य मुहूर्त या सगळ्याचा विचार करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. नाहीतर चुकीच्या रत्नामुळे नशिबाच्या दारावर पुन्हा एकदा कुलूप लागू शकतं. चला आता ती रत्न कोणती आहेत ते पाहूया. सर्वात पहिलं रत्न म्हणजे पाचू म्हणजेच एमरल्ड. बुध ग्रहाशी संबंधित असलेलं हे रत्न बुधाच्या प्रभावामुळे बुद्धिमत्ता, व्यवहार कुशलता, बोलण्यात स्पष्टता आणि आयुष्यातील अडथळे दूर करतं. जर कुणाचा बुध कमजोर असेल किंवा निर्णय क्षमता बिघडली असेल तर पाचू नशीब पालटण्यासाठी उत्तम मानलं जातं. परंतु हे रत्न घालण्याआधी बुधाची स्थिती पत्रिकेत तपासायला हवी, नाहीतर या रत्नाचा विपरीत परिणाम देखील होऊ शकतो. दुसरं महत्त्वाचं रत्न म्हणजे पाचरंगा म्हणजेच ब्लू सफायर, ज्याला नीलमही म्हणतात. हे रत्न शनी ग्रहाशी संबंधित आहे. शनी जर साडेसाती ढय्यामध्ये असेल किंवा जर शनी शुभ असेल आणि त्याच्या कृपेची गरज असेल तर नीलम रत्न धन, यश, स्थैर्य, उच्चपद आणि प्रभाव देतं. पण नीलम हे इतकं बलाढ्य रत्न आहे की ते थेट घालू नये. त्याआधी चाचपडताळणी करणं खूप आवश्यक आहे, कारण चुकीच्या व्यक्तीला नीलम नुकसानही करू शकतं. तिसरं अत्यंत प्रभावी रत्न म्हणजे माणिक म्हणजेच रुबी. सूर्याशी संबंधित हे रत्न राजसत्ता, आत्मविश्वास, सरकारी नोकरी, उच्च दर्जा, नेतृत्व गुण यासाठी घातलं जातं. जर कुणाचा सूर्य दुर्बळ असेल किंवा पत्रिकेत सूर्यग्रहाचे दोष असतील तर माणिक लाभदायक ठरतं. मात्र सूर्याची स्थिती देखील नीट तपासायला हवी. चौथं रत्न आहे मुंगा म्हणजेच कोरल. हे मंगळ ग्रहाशी संबंधित आहे आणि मंगळ जर पत्रिकेत खराब असेल किंवा मंगळ दोष असेल तर मुंगा घातल्याने साहस, धैर्य, क्रियाशीलता, आरोग्य, जमीन जुमल्याचे सौदे यामध्ये यश मिळतं. पण मुंगाही विनाचाचणी घालणं धोकादायक ठरू शकतं. आता पाचवं आणि अत्यंत महत्त्वाचं रत्न आहे पुखराज म्हणजेच येल्लो सफायर. हे गुरुग्रहाशी संबंधित असून विवाह, संततीप्राप्ती, शिक्षण, अध्यात्म, गुरुकृपा आणि सुखशांती मिळवण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. जर पत्रिकेत गुरु बलहीन असेल किंवा योग्य स्थानात नसेल तर पुखराज धारण केल्याने आयुष्याचा भाग्योदय घडतो. पण जर पत्रिकेत गुरु दूषित असेल तर उलट नुकसानही होऊ शकतं. हे 5 रत्न म्हणजे केवळ शोभेच्या वस्तू नाहीत, तर त्यामध्ये ग्रहांची प्रचंड ऊर्जा असते, जी माणसाच्या नशिबाला, आयुष्याला पूर्णतः नवं वळण देऊ शकते.
पण ती रत्न धारण करताना बऱ्याच गोष्टी लक्षात घेतलेल्या पाहिजे. जन्मकुंडलीतील ग्रहांची स्थिती, रत्नाचा आकार, वजन, शुद्धता, कुठल्या बोटात घालायचंय, कोणत्या दिवशी घालायचंय, मंत्रजप करून घालणं आवश्यक आहे का, याचं सुद्धा योग्य ज्ञान असलं पाहिजे. बऱ्याच वेळेस लोक नुसती बाजारातून रत्न घेऊन घालतात आणि म्हणतात की काहीच फरक पडला नाही, कारण त्यामागील शास्त्र, ज्योतिष आणि शुद्धतेकडे ते दुर्लक्ष करत असतात. त्यामुळे कुठलंही रत्न घालायचं ठरवलं तरी अनुभवी ज्योतिषाचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे. अनेक मोठे उद्योजक, कलाकार, नेते, यशस्वी व्यक्ती हे आपापल्या पत्रिकेनुसार योग्य रत्न घालूनच आपलं नशीब बदलतात. केवळ एक छोटंसं रत्न तुमच्या अंगठीमध्ये किंवा पेंडंटमध्ये असेल, पण त्याचा परिणाम तुमच्या नोकरीवर, व्यवसायावर, आरोग्यावर, नातेसंबंधावर, पैसा, मानसशांती आणि संधींवर खूप मोठा होत असतो. काही लोकांना रत्न घातल्यानंतर अचानक प्रमोशन मिळतं, कुणाला अडकलेली संपत्ती मिळते, काहींची वैवाहिक समस्या सुटते, तर काहींच्या आरोग्यात चमत्कारिक सुधारणा होते. पण या सगळ्याचं गुपित योग्य रत्न निवडण्यात आणि ते शास्त्राप्रमाणे घालण्यात असतं. अनेक वेळा आपण फक्त मुलांक, राशी किंवा सामान्य माहितीच्या आधारावर रत्न घालतो, पण त्यापेक्षा पत्रिकेतील नवग्रहांची स्थिती, त्यांचे अंश, त्यांचे बल, दशा, अंतर्दशा, ट्रान्झिट्स हे सगळं तपासणं अत्यंत गरजेचं असतं. जसं की काही लोकांना नीलम अत्यंत शुभ असतो, पण काहींच्या बाबतीत तो अपघात, मानसिक तणाव, आर्थिक नुकसान याला कारणीभूत ठरतो. म्हणूनच एखाद्या मित्राने वापरलेलं रत्न तुम्हीही वापरू शकतात असं नाहीये. प्रत्येक व्यक्तीची पत्रिका आणि ग्रहस्थिती वेगवेगळी असते. जर तुम्हाला या 5 रत्नांबद्दल अधिक जाणून घ्यायचं असेल किंवा तुमच्यासाठी कोणतं रत्न योग्य आहे हे समजून घ्यायचं असेल तर अनुभवी आणि प्रमाणित ज्योतिषाचा सल्ला घेणं अत्यंत गरजेचं आहे. तसंच एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की केवळ रत्न घालून काहीही बदलत नसतं. त्याच्यासोबतच मनशुद्धी, चांगले कर्म, श्रद्धा आणि योग्य प्रयत्नही गरजेचे असतात. रत्न तुमचं नशीब उजळवू शकतं, पण कर्म आणि विश्वासाशिवाय ते काम करत नाही. तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही तुमचा प्रश्न आम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. त्यासोबत व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक, इंस्टाग्राम पेजला फॉलो आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.